मी सायली. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील स्त्री आहे. माझं लहानपण हे नेहमीच हसत खेळत आणि आयुष्य आरामात गेलं होतं. मी मोठी झाल्यानंतर माझं लग्न हे मध्यमवर्गीय कुटुंबात करण्यात आलं होतं. मी माझ्या आईवडिलांच्या घरी असताना खूपच नखरे करायची आणि म्हणूनच माझे आईवडील म्हणायचे, तुला याची किंमत आत्ता कळणार नाही, लग्न झाल्यानंतर समजेल. म्हणूनच त्यांनी मुद्दाम मला या सर्व गोष्टींची जाणीव व्हावी म्हणून माझे लग्न एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलासोबत करून दिलं होतं. राजेश त्याचं नाव होतं. राजेश हा दिसायला खूपच सुंदर होता, पण तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी त्याचं एका बाईसोबत लफडं होतं आणि ही गोष्ट मला सांगितलीच नव्हती. या गोष्टीपासून मला लांबच ठेवण्यात आलं होतं. बऱ्याच वेळेला राजेशच्या बोलण्यात आणि वागण्यात होणारी हालचाल पाहून बोलण्यातूनही या गोष्टी मला दिसून येत होत्या आणि म्हणूनच मी राजेशला कित्येक वेळा या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न देखील केला, तरी तो त्याची चूक मान्य करत नव्हता. तो मला म्हणायचा, सायली, तू माझ्यावरती संशय घेतेस का? माझं असं काहीच नाही. तुला जर असं वाटत असेल की माझं लफडं आहे. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला समजावून सांगितलं, अहो तुमचं वागणं आणि बोलणं हे बदललं आहे. पहिल्यासारखे तुम्ही घरात वागत नाही आणि मला माहीत आहे तुमचंही लग्ना अगोदरपासून लफडं आहे. तेवढ्यात तो मला म्हणाला, अगं जर असं असतं तर मी लग्नच केलं नसतं. तू उगाचच माझ्यावरती संशय घेऊ नकोस. मी तुला कोणत्याच गोष्टीची कमी भासू देत नाही. मग तू माझ्यासोबत असं का वागतेस? तेवढ्यात मी म्हणाले, अहो ती गोष्ट नाही, परंतु मी तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्यासोबत एका बाईचा फोटो पाहिलाय. तसा राजेश सावध झाला आणि म्हणाला, ते फोटो पार्टीचे आहेत. पार्टीमध्ये एकमेकांसोबत फोटो काढले म्हणजे त्यांच्यासोबत आमचं काय आहे असा गैरसमज करून घ्यायचा नसतो. मी तुला सांगतोय, तू माझं ऐक. मी काही ऐकत नव्हते. रागाने वैतागून राजेश मला म्हणाला, जर तुला वाटतं ना की माझं लफडं आहे तर इथून पुढे तू माझ्या कोणत्याही गोष्टींवरती जास्त लक्ष द्यायचं नाही. तुला जे काम असतं तेच करायचं. जा, माझ्याबद्दल एवढा विचार करायचा नाहीस. मी घरामध्ये तुझा आहे, घराच्या बाहेर मी काय करतो याच्याशी तुला काही घेणं देणं नाही. असं बोलल्यानंतर मी ही गोष्ट माझ्या घरच्यांना सांगितली. माझ्या घरच्यांनीही ती गोष्ट पटली आणि ते म्हणाले, आमच्याकडून खरंच चुकी झाली. आम्ही तुला सगळ्या गोष्टींची जाणीव व्हावी म्हणून त्याच्यासोबत लग्न लावून दिलं आहे आणि तोही दिसायलाही खूप सुंदर होता.
मला माहिती नव्हतं त्याचं बाहेर कुठंतरी लफडं असेल. बरं जाऊ दे, तू त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नकोस, तू घरामध्ये लक्ष दे जा, असं माझ्या घरातल्यांनी मला सांगितल्यानंतर मी माझ्या नवऱ्यावरचे लक्ष कमी करून टाकलं होतं. कधी येतो, कधी जातो, कधी बाहेर काय करतो आणि त्याला विचारलं सोडून दिलं. हळूहळू माझंही त्याच्याबद्दलचं प्रेम कमी होऊ लागलं होतं आणि माझं माहेरी जाणं वाढलं होतं. आणि हे माझ्या माहेरी गेल्यानंतर माझ्यासोबत शिकणाऱ्या रवीसोबत माझी मैत्री वाढू लागली होती. माझा नवरा माझ्यापासून लांब जात होता आणि रवी मात्र माझं माहेरी जात असल्यामुळे माझ्याजवळ येऊ लागला होता. हळूहळू रवीच्यात आणि माझ्यात खूपच घट्ट मैत्री झाली. मी दिवसरात्र रवीसोबत फोनवर बोलू लागले. किती वेळा माझ्या नवऱ्यानेही मला पाहिलं, परंतु तोही मला काही बोलला नाही. कारण त्यालाही माहिती होतं, मी जर हिला काही बोललो तर ही मला बोलू देणार नाही. कारण त्याचंही लफडं होतं. मी माझ्या नवऱ्याला अद्दल घडावी म्हणून या गोष्टी करत नव्हते, तर मुद्दामून माझ्याकडून अशा गोष्टी होत गेल्या. हळूहळू माझ्या नवऱ्याला त्याचा काही फरक वाटू लागला नाही. तो बिनधास्त राहायचा आणि जास्त वेळ घरातही देत नव्हता. मलाही त्याचं काही घेणं देणं नव्हतं, परंतु मला आता माझ्या मनातून तो हळूहळू उतरत चालला होता. माझ्यात आणि रवीच्यात आता झालेली मैत्री ही प्रेमामध्ये रूपांतरित झाली. मीही रवीला प्रेम करू लागले होते आणि रवीही माझ्यावरती खूप जीव लावायचा. एके दिवशी मी माहेरी गेल्यानंतर रवी मला म्हणाला, सायली आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. आणि मीही म्हणाले ठीक आहे. रवी त्याची मोठी गाडी घेऊन आला आणि गाडीत बसली आणि आम्ही दोघेही फिरायला गेलो. आणि फिरायला गेल्यानंतर एका हॉटेलवरती रवीने गाडी नेली आणि मला म्हणाला, आता आपल्यात ती गोष्ट होणार आहे जी लग्नानंतर एका नवरा बायकोवर होते. तुला काही अडचण तर नाही ना? असं म्हटल्यानंतर रवीला म्हणाले, म्हणजे आपण ते करायचं जे लग्नानंतर असतं. तेवढ्यात रवी म्हणाला हो. आणि नंतर रवीने मला जवळ घेतलं आणि माझ्या गालावरती एक किस घेतलं आणि मला म्हणाला, उतर खाली आणि चल. असं म्हणून तो गाडीतून खाली उतरला आणि हॉटेलमध्ये मला घेऊन गेला. मला हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर रवी हा खूपच माझ्याशी प्रेमाने बोलू लागला. त्याने खिशातून दोन गोळ्या काढल्या आणि पाण्याच्या बाटलीसोबत त्या गोळ्या घेतल्या आणि काही वेळानंतर तो एखाद्या जनावराप्रमाणे वागू लागला होता. त्याचं पूर्ण अंग बधीर झालं होतं आणि त्याने मला बेडवरती झोपायला सांगितलं. मी म्हणाले, हे काय करायचं? हे नंतर केलं तर चालणार नाही का? माझं लग्न झालं आहे रे. आणि रवी म्हणाला, तुझं लग्न झालेलं असलं तरी तुझा नवरा तुला वेळ देत नाही.
मला माहिती आहे तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा काही संबंध नाही. मलाही माझ्या नवऱ्याचा खूप राग आला होता आणि मीही चटकन अंगावरची साडी काढणार तेवढ्यात रवीने मला बेडवरती झोपवलं आणि त्याच्या हाताने माझी साडी काढली आणि नंतर माझे पूर्ण अंग दाबू लागला आणि नंतर त्याने जोरजोराने दणके द्यायला चालू केलं आणि माझे पूर्ण अंग फाडून ठेवलं होतं. हळूहळू कर रवीला म्हणाले, तरी तो ऐकतच नव्हता. त्याचं अंग मोठं आणि जाड होतं. मीही त्याला मदत केली. मी मोठमोठ्याने ओरडत होते तसं त्याला पण जोर आला होता आणि तो माझी खूप मारू लागला होता. आणि मग थोड्या वेळाने रवी पूर्ण शांत झाला. त्याने पूर्ण मला ओळखलं होतं आणि पूर्ण अंगाला त्याने चावून लाल केलं होतं. आता मी शांत झाले होते आणि थोड्याच वेळाने मला माझ्या नवऱ्याचा फोन आला आणि तो मला फोनवरती म्हणाला, सायली अगं तुला यायचं आहे का नाही? मी तुला फोन केला नाही. मी तुला फोन केला नाही तर तू बाहेरच बसलीस. मी म्हणाले, तुम्ही मला आता विचारत आहात का? मी असल्याने किंवा मी नसल्याने तुम्हाला काय फरक पडतो? तुम्हाला सर्व गोष्टी तर बाहेर मिळतातच, मग मी काय करायचं तिथे राहून? असं म्हटल्यानंतर तो मला म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू माघारी ये. मी म्हणाले, मी उद्या सकाळी येते. मी असं बोलून फोन ठेवला. त्यानंतर थोड्या वेळातच माझा नवरा हा माझ्या माहेरी आला आणि तो माझ्यासमोर रडू लागला. मी म्हणाले, रडण्यासाठी काय झालं? तेवढ्यात तो मला म्हणाला, मी तुझ्यासारखी बायको असताना देखील बाहेर लफडं केलं आणि मी ज्या मुलीवरती तुला सोडून प्रेम केलं आज ती मुलगीही मला सोडून गेली आहे. माझ्याकडून खूप चुकलं, मला माफ कर आणि तू माझ्यासोबत पुन्हा घरी चल. इथून पुढे माझ्याकडून अशा कोणत्याच गोष्टी होणार नाहीत आणि मी कायम तुझ्याशी प्रेमाने आणि एकनिष्ठ राहीन, असं मला म्हणाला. तेवढ्यात मी म्हणाले, मी तुम्हाला असंच सांगत होते, परंतु तुम्ही काय बोलूच दिलं नाही. तेवढ्यात माझ्या घरातले म्हणाले, अगं असू दे, त्याला त्याची चूक आणि शिक्षा मिळाली आहे आणि आता तो पुन्हा नव्याने तुझ्यासोबत राहायला तयार आहे. मग तू स्वतःचं आयुष्याचं वाटोळं करून का घेतेस? त्याच्यासोबत जा. आणि मीही माझ्या घरातल्यांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या नवऱ्यासोबत माघारी गेले. त्यानंतर माझा नवरा मला म्हणाला, मी इथून पुढे असं कधीच वागणार नाही. त्याने त्याची चूक कबूल केली, परंतु मी त्याच्या पाठीमागे काय काय केलं हे मी त्याला सांगायला सुद्धा लाज वाटू लागली.
मला स्वतःची लाज वाटत होती. रवीने ही माझ्या मजबुरीचा फायदा घेतला असं म्हणावं लागेल आणि म्हणूनच मला खूपच मोठी किंमत मोजावी लागली. आज मी माझ्या नवऱ्यासोबत राहते आणि नाही म्हटलं तरीही मला रवीसोबत घालवलेला प्रसंग आठवतो. मी कोणत्या बाजूने स्वतःला सिद्ध करू की मी एकनिष्ठ राहिले? मीही कधीच बोलू शकले नाही, कारण की माझ्या नवऱ्याकडून माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. परंतु इथून पुढे ती चूक पुन्हा होणार नाही आणि त्या चुकीचं प्रायश्चित म्हणून माझ्या नवऱ्यावरती खूप प्रेम करेन. धन्यवाद.